की आपण आपली कॉलेज लाईफ आणि स्कूल लाईफ विथ ड्युडनेस स्पिरिच्युअलिटी सोबत कंटिन्यू करू शकतो?
ॲक्च्युली रिअल लाईफमध्ये एक सिम्पल आहे की आपल्याला दोन प्रकारचं जीवन जगू शकतो. एक तर इल्युजनमध्ये आपण जगू शकतो किंवा एकदम ट्रुथफुल जगू शकतो, है ना. सो आपल्याजवळ हमेशा दोन रस्ते असतात की एक आपण अझ्युम करणं की we are like this, imagination म्हणू शकतो, कल्पना म्हणू शकतो, आणि दुसरं आहे की रियालिटीच्या जवळ जाऊन जगणं. ठीक. सो स्पिरिच्युअलिटी आपल्याला जास्त सत्याच्या मार्गावर घेऊन जाते, ट्रुथफुलनेसकडे घेऊन जाते. ठीक आहे. आता युथमध्ये आपण म्हणू शकतो की एन्जॉय करणं, हे करणं, ते करणं, बट कन्सिडरेशन येते की बाबा एन्जॉयमेंट किती कुठपर्यंत करू शकतो आपण, है ना. ह्या शरीरासोबत आपण ह्याला कितीपर्यंत खेचू शकतो, है ना. सो then आणि आपण जसं की आपण स्पिरिच्युअल पर्सनला बघितलं की जसं की नॉर्मल म्हटलं जातं की आजारपण झालं, म्हातारपण झालं, है ना, डेथ झालं, ह्याला आपण बायपास नाही करू शकत. मग आपण युथ असो, लहान असो, हे असो. सो कुठेतरी एक the back of the एंडमध्ये मला असं वाटतं की जीवन जगण्याच्या दोन पद्धती असतात. एक असते की अधिक सत्यानुसार जगणं, खरेपणानं जगणं, आणि दुसरी गोष्ट असते की थोडंसं इल्युजनमध्ये जगणं. सो मला वाटतं की आध्यात्मिकता ही सत्याच्या जास्त जवळ आहे. So it's good.